आज आपण उपवासाचा असा एक पदार्थ बनवणार आहोत जो झटपट बनवून तयार होतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम असा लागतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचा दोसा कसा करायचा तेच बघणार आहोत. तुम्ही याला उपवासाचा शिला सुद्धा म्हणू शकता आणि चवीला तर खूपच छान लागतो आणि छान सॉफ्ट असा बनून तयार होतो आणि जाळीदार सुद्धा होतो. याला खूप छान अशी जाळी येते. उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. आणि मी सांगितलेलं प्रमाण वापरून जर तुम्ही कराल तर एकदम परफेक्ट बनून तयार होईल आणि बिघडणार सुद्धा नाही, त्यातल्या त्यात तव्याला सुद्धा चिकटणार नाही. झटपट बनवून तयार होतो, वेळही जास्त लागत नाही, कमीत कमी साहित्यात बनतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम असा लागतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा कप भगर घेतलेला आहे, यालाच वरईचे तांदूळ असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर पाव कप इतका साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे मी हे साहित्य मेजरमेंटच्या कपने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करून त्याच्याने हे मोजून घेऊ शकता. आता यात पाणी घालायचं आणि व्यवस्थित त्याला धुवून घ्यायचं. आता इथे मी धुवून घेतलेलं आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आणि आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तर आता मी इथे संपूर्ण धुवून घेतलेलं भगर आणि साबुदाणा जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी एक बटाटा सोलून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी आधीच त्याला सोलून घेतलेला आहे, धुतलेलं पण आहे. आता याचे छोटे छोटे काप करायचे आणि ते आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याचे छोटे छोटे काप करून घालायचं आहे. तर इथे मी एक बटाटा वापरलेला आहे, यापेक्षा जास्त बटाट्याचा वापर करायचा नाही. आता इथे मी 3 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला, तो सुद्धा घातला. त्याचबरोबर 1 चमचा मी जिरे घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून याला आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाणी खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं, कारण खूप जास्त पाणी जर घातलं आणि ते जर पातळ झालं तर मग डोसा जो आहे तो व्यवस्थित बनणार नाही. आता याला झाकून आपल्याला 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता इथे 15 मिनिट झालेले आहेत आणि 15 मिनिटांनंतर यात जो आपण कच्चा साबुदाणा घातलेला होता तो सुद्धा छान भिजलेला आहे आणि मिश्रण सुद्धा आता थोडं घट्ट झालेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 टेबलस्पून आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही इथे दही सुद्धा घालू शकता. दही जर घालायचं असेल तर 2 टेबलस्पून घालू शकता, पण खूप आंबट असलेलं दही वापरायचं नाही. आणि त्यानंतर मी इथे सोडा घातलेला आहे. पाव चमचापेक्षाही कमी सोडा घातलेला आहे मी. त्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला खूप जास्त घट्टही ठेवायचं नाहीये आणि खूप पातळही करायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. तर याच पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे तवा गरम झालेला आहे, यावर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मी हे आयरन पॅनवर करते आहे. आपण हे आयरन पॅनवर जरी केले तरी ते अजिबात तव्याला चिकटत नाही आणि व्यवस्थित निघतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तव्यावर घालून घ्यायचे आहे आणि डोस्याला जसं आपण पसरवून घेतो त्याच पद्धतीने याला अशा पद्धतीने गोल गोल करून पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर या तव्यावरती पसरवून घेतलेलं आहे. आता वरची बाजू थोडीशी ड्राय झाली की यावर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे तूप सुद्धा लावून घेऊ शकता. तर आता हे तेल लावल्यानंतर याला छान पसरवून घ्यायचं अशा पद्धतीने चमच्याने आणि खालची बाजू होऊ द्यायची, त्याला एखाद मिनिट काही करायचं नाही. आणि 1 मिनिटानंतर जर मग याची खालची बाजू व्यवस्थित झाली की मग याला पलटवून घ्यायचं अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता याला जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे आणि तव्याला अजिबात चिकटलेला नाहीये आणि इझिली तव्यावरून निघालेला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला हा दोसा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. तर इथे मी हा दोसा तयार करून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोसे तयार करून घेतलेले आहे आणि खूप छान बनून तयार झालेले आहे. याला जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे, मऊसूत असे झालेले आहेत आणि चव सुद्धा याची अप्रतिम अशी झालेली आहे. तुम्ही याला चटणी सोबत सुद्धा सर्व करू शकता. मी इथे दह्यासोबत सर्व केलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा हा उपवासाचा दोसा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहू अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.